माननीय जिल्हाधिकारी यासले आज आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटकडीतून निवेदन दिलं. शेतकरीसना विविध मागण्यासंदर्भात ते निवेदन होतं. त्यामा प्रामुख्याने मागणी अशी होती की कापूस खरेदी केंद्र जे CCIने चालू करेले जिनिंग असले शिंदखेडा तालुकामा, त्या ठिकाणी शेतकरीसना प्रचंड हाल होई राहणार आहेत. कारण ते ऑनलाईन त्या ठिकाणी ती बुकिंग बिचारा शेतकरीले समजस नाही आणि कधी बी रातले पहाटे कधी बी ते उघडस आणि 3 मिनटं किंवा 4 मिनटं किंवा 5 मिनटं चालस, तोपर्यंत फक्त व्यापारीच बुकिंग करले तर शेतकरीचे बुकिंग करता येस नाही बिचारासले. त्यामुळे अनेक शेतकरी हैराण होतात. ते आमले फोन करतस की भाऊ, आमना कापूस या ठिकाणी बुकिंग होई नाही राहणार किंवा CCI ली नाही राहणार आहे, मग आमले जाणं पडस. तर त्या संदर्भामा एक मागणी होती. आणि दुसरा विषय, मका खरेदी केंद्र त्या ठिकाणी चालू नाही होतात. त्या आजच मॅडमनी आदेश करा आणि आजच त्या मका खरेदी केंद्र त्या ठिकाणी शिंदखेडामा चालू होईनात. तसंच अजून दुसरा विषय असा होता की बिबट्या हौदूस संपूर्ण शिंदखेडा तालुकामा तापी पट्टामा बिबट्यानी हौदस घालेले आहेत. तर त्या बिबट्यांना बंदोबस्त व्हायला पाहिजे. आणि त्याचप्रमाणे त्या शेतकरीसले लाईट जी आहे ती धुळे ग्रामीणमा ज्या पद्धतीनं तुम्ही दिवसले करी, 3 दिवस 3 दिवस रातले करी, तर शिंदखेडा तालुकामा सुद्धा तुम्ही 3 दिवस दिवसले आणि 3 दिवस रातले लाईट करायला पाहिजे. आणि PM किसान योजनाना जो पैसा आहे तो 2-3 वर्षापासून काही शेतकरी बिचारा बिचारा चकरा मारा नाहीत, ऑनलाईन ते KYC करा, अमुक करा, ढमुक करा, पण त्यासना पैसा पडी राहणार बराच शेतकरीसना. त्यासना पण तक्रारी आमनाकडे होतात. असा सर्व मागण्या शेतकरीसना लिसने आम्ही आज माननीय कलेक्टर मॅडम, इस्पित मॅडम यासले भेटणूच आणि त्यासनाकडे या सगळ्या ग्राहाने मांड, मॅडमनी सगळं ऐकली आणि सगळं प्रॉब्लेम मी 100% सोडसू यामा शंका नाही. आणि ते निवेदन आज आम्ही दिलं. आमच्या मागण्यांनी पूर्तता नाही होईनी तर आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे गटना वतीतीन आम्ही उग्र आंदोलन या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयावर करसू.
बोली खानदेश मराठी न्यूज. बोली खानदेश मराठी न्यूज.